नमस्कार, आपण पाहत आहे Oneday news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod येथे थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले चौकातील नामफलकास तसेच नामदार अब्दुल सत्तार यांचे जनसंपर्क कार्यालय सेना भवन येथे क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले यांच्या प्रतिमेस पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मंत्री अब्दुल सत्तार यांनी महात्मा जोतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नंदकिशोर सहारे, जयराम चिंचपुरे, शिवसेना महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख दुर्गाबाई पवार, तालुका प्रमुख दीपाली भवर, शांताबाई कावले, आजी उपनगर अध्यक्षा शकुंतलाबाई बनसोड, नॅशनल सूतगिरणीचे संचालक राजेंद्र ठोंबरे, मारुती पाटील वराडे, विनोद भोजवानी, माजी सभापती धरमसिंग चव्हाण, गोपीचंद जाधव, महात्मा जोतिबा फुले जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी राजेंद्र बनसोड, विठ्ठल सपकाळ, किशोर अग्रवाल, नारायण फाळके, राजेंद्र जाधव, सचिन गोरे, दत्ता शेजूळ, संजय मुरकुटे, संतोष धाडगे, ज्ञानेश्वर कुदळ, फहीम पठाण, परवीन मिरकर, अशोक कांबळे, मंजितराव भाग्यवंत, सखाराम आयरे, जगन्नाथ कुदळ, वैभव बनसोडे, आकाश बनसोडे, अमोल कुदळ, अशोक राऊत, राजेश्वर आरके, मोतीराम राऊत, नानासाहेब गाय गायकवाड आदींची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.